हे बहिणाबाईच्या बहिणाई, मरण्यापूर्वी एकदा तरी तुझे गाणे ऐकवशील काय? या रांडाव मराठी भाषेला पुन्हा सवाष्ण होताना पाहायचंय मला.
पाऊलाडे जायाला, पाऊलाडे जायाला, कोण ढकलत नेतय, कोण ढकलत नेतय, बघा ना तुमच्या दिहाला, तुमच्या दिहाला.
रमाबाई, ही सर्व पुण्याई तुझीच आहे.
शब्द म्हणाले, अंधाराने सूर्य पाहिला.
कवितांचा मी व्यासंगी वाचक नाही, परंतु कविता समोर आली तर घाईने उलटतही नाही.
रक्तात पेटलेल्या अग्नी सूर्यांनो, आता या शहरा शहराला आग लावीत चला. आता या शहरा शहराला आग लावीत चला. आता या शहरा शहराला आग लावीत चला.
जलमला हे जलमला, जलमला भीम बाळ, भीमाईच्या पोटी गा, भीमाईच्या पोटी गा.
कंटेम्पररी म्हणजे नामदेव ढसाळ.